जय हरी मंडळी, कसे आहे तुम्ही? मजेत आहे का? हे पहा, आज आपल्याला भोपळ्याचे पराठे करायचे. हे पहा, काय काय सामान घेतलेलं आहे त्याला. इथं भोपळा किसून घेतला, इथं मिरची आहे, लसूण मिरची, इथं ओवा आहे, हळद, कोथिंबीर. हे पहा, इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, इथं गव्हाचं आहे, हे ज्वारीचं आहे. आपले भोपळ्याचे पराठे कसे होते कसे नाही तुम्हाला पुढं दाखवत राहू. हे पहा, याच्यामध्ये पिठामध्ये पीठ सगळं एकत्र करून घेतलं, त्याच्यामध्ये भोपळा किसलेला टाकू लागले. असं भोपळा एकत्र करून घ्यायचं त्याच्यामध्ये. नंतर मिरची पावडर टाकायची, मिरची टाकायची, लसूण मिरची, कोथिंबीर, हे सगळं एकत्र करून घ्यायचं. मेन म्हणजे आपलं मीठ राहिलं अजून टाकायचं, सगळीकडे फिरत. मेन म्हणजे मीठ टाकायचं राहिलं आपल्याला, मीठ टाकून घ्यायचं आता. आपल्याला जसं मीठ लागेल तसं टाकून घ्यायचं आपल्या आपल्या याला. आता याला एकत्र करून घ्यायचं. हे बघा कसं मळून घेते मी त्याला. हे बघा मंडळी, आपले पीठ मळून झाले. आता आता आपल्याला करायचे पराठे. कसे करते काय करते दाखवत पाहत राहा. या पाय इथं फडकं आथरून घ्यायचं पोळपाटावर आपलं, असं जसं तुम्हाला जमन तसं, आणि त्याच्यावर असं गोळा करायचं एक. हे पहा, असं गोळा करून थापून घ्यायचं आपण. जेवढं होईल तेवढं थापून घ्यायचं आपलं, असं जसं जमलं तसं. गोळा छोटा घेतला म्हणून आज छोटाच झाला.
या पराठे खायला आपले साधे सिंपल जसे पण जसं जमलं तसं केलं. तुम्ही कसे बनते कसे नाही नक्की आम्हाला सांगा. टाकायचं तुटलं ते. हे बघा मंडळी, आपला पराठा भाजला दिसतोय का? आता त्याला सोनू पाटील खाऊन बघतीन, मग तुम्हाला सांगेन कसा झाला काय.
हे बघा मित्रांनो, मी पराठा खातोय.
हे बघा, मी म्हणले नव्हते का पहिला पराठा सोनू पाटील खाणार आहे आपलावाला. हे बघा कसं आलं सोनू पराठा?
लई भारी आलं की.
छान झाला का?
हो, खूप छान झालंय.
आपला कुणाल पाटील कुठे गेला काय माहिती?
ते काय नाही फिरायला.
आमचे कुणाल पाटील घरात थांबतच नाही मित्र मैत्रिणींनो. हे बघा आपले पराठे चालू आहे इकडं. सोनू पाटील गरम गरम खाऊ राहिले. अजून कुणाल पाटील आणि कुणाल सोनूचे पप्पा अजून झोपेले.
या मित्रांनो पराठा खायला या, मी खातो आहे पराठा. हे बघा, या तुम्ही पण या.
या मित्रांनो पराठे खायला. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
धन्यवाद.
बाय.
Bye bye.